नंदुरबार आणि शहादा विधानसभा क्षेत्राची जागा शरद पवार गटाला देण्याची मागणी. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे माजी युवक जिल्हाध्यक्ष नितीन जगताप यांनी नंदुरबार आणि शहादा विधानसभा क्षेत्राची जागा शरद पवार गटाच्या उमेदवारासाठी द्यावी अशी मागणी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील शहादा दौऱ्यावर उमेदवार चाचपणीसाठी येणार असल्याने करणार असल्याची माहिती दिली. विधानसभा उमेदवारांच्या चाचणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर येत असून शहादा येथे ते नंदुरबार जिल्ह्यातील विधानसभा निहाय उमेदवारांच्या चाचपणी संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे पदाधिकारी यांच्याशी चर्चा करणार आहेत. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील शहादा दौऱ्यावर उमेदवार चाचपणीसाठी येणार असल्याने नंदुरबार आणि शहादा विधानसभा क्षेत्राची जागा शरद पवार गटाच्या उमेदवारांसाठी द्यावी अशी मागणी केली जाणार आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.